कल्याण लोकसभेतील चौदा गावांचा समावेश नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात करण्याच्या राज्य शासनाच्या निर्णयाविरोधात भाजप आमदार गणेश नाईक यांनी घेतलेली भूमिका ही सदर गावांच्या विकासाकरिता राज्य शासनाकडून मिळणाऱ्या सात हजार कोटींच्या आर्थिक तरतुदींवर डोळा ठेवून आहे, असा थेट आरोप मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी केला आहे.
बघा, सन्माननीय नेते ज्यांची काल मी पत्रकार परिषद बघितली, दोन हजार पंधराला आपणच ठराव करता, विधिमंडळात तो ठराव पास होतो, आमच्याही राजूदादा पाटलांनी ती गोष्ट मांडली, त्याच्या संदर्भातली अधिसूचना निघते, शासनाचा निर्णय होतो, त्या संदर्भातल्या कामकाजाच्या निविदा निघतात आणि आत्ता हे आठवतंय की ती गावं समाविष्ट नाही झाली पाहिजे. आता त्याला आर्थिक तरतूद, जर तुम्हाला कल्पना आहे आणि तुम्ही स्वतः पत्रकार परिषद सांगता की मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र यांच्यामुळे मला, म्हणजे ज्यावेळी नवी मुंबईवर अन्याय होत होता त्यावेळी आपण सन्माननीय नेते म्हणून गप्प का होता, हा आमचा सवाल आहे. आपण खूप बुजुर्ग नेते आहात, खूप वरिष्ठ नेते आहात, पण मग त्यावेळेत आपण का बोलला नाहीत? आणि आत्ता निवडणुका डोळ्यासमोर दिसत आहेत, काहीतरी नवी मुंबईकरांना भावनिक करायचं. आज आम्ही रोजगाराचा विषय घेतला, आज आम्ही सिडकोचा विषय घेतला, आम्ही शिक्षणाच्या विषयावर बोलतोय, आम्ही आरोग्याच्या विषयावर बोलतोय, आज एन एम टीची काय सुविधा आहे, ह्या सगळ्या विषयांवरचं लक्ष विचलित करण्यासाठीच मध्येच हा विषय आलेला आहे. निश्चितपणे आमची भूमिका आहे, कुठले हे करताना त्याची आर्थिक तरतूद राज्य सरकारने केली पाहिजे, पण काही जणांचा डोळा त्या आर्थिक तरतुदीवर आहे का त्या कंत्राटामधून मिळणाऱ्या मलिदावर आहे, याच्याबद्दलचा संशय नवी मुंबईकरांना निश्चित आहे.
ब्युरो रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, बेलापूर विधानसभा, नवी मुंबई.